सोयाबीन गेली, कपाशी बुडाली, नदी गावामधून वाहिली. सोयाबीन गेली, कपाशी बुडाली, नदी गावामधून वाहिली. गल्लीमध्ये बोट फिरताना आयुष्यात पहिल्यांदा पाहिली. गल्लीमध्ये बोट फिरताना आयुष्यात पहिल्यांदा पाहिली. म्हशी बुडताना, गाई वाहताना दावं सोडता आलं नाही. म्हशी बुडताना, गाई वाहताना दावं सोडता आलं नाही. वावरामध्ये राबणाऱ्या बैलाला बाहेर काढता आलं नाही. वावरामध्ये राबणाऱ्या बैलाला बाहेर काढता आलं नाही. माती खरडली, वावर खचलं, आयुष्यच टिचलं. माती खरडली, वावर खचलं, आयुष्यच टिचलं, आता कसं जगायचं? माती खरडली, वावर खचलं, आयुष्य टिचलं, आता कसं जगायचं? अख्खं आभाळच कोसळलंय, कोणाकडं काय मागायचं? अख्खं आभाळच कोसळलंय, कोणाकडं काय मागायचं? मदत म्हणून तुम्ही थोडासा आधाराचा श्वास धाडा. मदत म्हणून तुम्ही थोडासा आधाराचा श्वास धाडा. काल उन्हामध्ये जळत होता, आज पाण्यामध्ये सडत आहे मराठवाडा. आज पाण्यामध्ये सडत आहे मराठवाडा.